गडी रात्रीच्या अंधारात चड्यावर करून पळून गेले. परंतु गद्दारी हा जो कलंक आहे, त्यांनी किती जरी तुम्हाला सांगतो डवचा साबण आणला आणि सिंथॉलचा जरी साबण आणला तरी त्याच्या तोंडावरचा कलंक पुसणार नाही. चिन्ह मशाल आहे, आई अंबाबाईचा प्रसाद आहे हा. ही जगदंबेची तुळजा भवानी आईची मशाल अशी पेटवा की पुढच्या गद्दाराच्या बुडाला आग लागली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. लाज वाटते का तुम्हाला? महाराष्ट्राचं सरकार चालवता तुम्ही आणि इथं येऊन पोस्टरवर बाता आणतात. सरकार दमदार आणि आमदार कामदार. आमदाराचं काम फक्त एकच, जाऊ तिथं खाऊ.
ठाकरेंच्या या छोट्या पठ्ठ्याने शिंदेला चांगलंच धुतलंय. पंढरपूर सोलापूरमधील रणजित बागल Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा युवा प्रवक्ता. पंढरपूरमध्ये एक सभा पार पडली, त्याच्यामध्ये रणजित बागल यांनी शिंदेला चांगलंच धुतलं. होतं नव्हतं ते सर्वच बाहेर काढलं आणि रणजित बागलचं हे भाषण आता तुफान viral होतंय. कमी वयामध्ये स्टेजवरती मोठ्या नेत्याविरुद्ध रणजित बागलनी चांगलंच वक्तव्य केलं. रणजित बागल उद्धव ठाकरेच्या सभेत म्हटला, हा शिंदे गद्दार आहे. Uddhav Thackeray ज्यावेळेस आजारी होते त्यावेळेस Eknath Shinde 40 आमदार घेऊन गुवाहाटीला पळून गेले. अशा लोकांच्या बुडाला मशाल लावा. या गद्दार लोकांनी किती चांगला साबण लावला, डव साबण लावला तरी हे धुतल्या तांदळासारखे होणार नाही. पंढरपूरमधील रणजित बागलचं हे भाषण तुफान viral होतंय. स्टेजवरती एवढं कमी वयामध्ये असं बोलणं म्हणजे खूप कठीण असतंय, पण या पठ्ठ्याने भल्या भल्यांच्या भाषणाला पाठीमागं टाकलं. चला पाहूया रणजित बागल याचं पंढरपूरमध्ये झालेलं viral भाषण.
शिवसेनेच्या युवा सेनेचा राज्याचा सडेतोड वक्ता रणजित बागल मी आहे. पंढरपूर जिल्हा सोलापूर आमचं गाव आणि मला पक्षानं आपल्या मतदारसंघामध्ये पाठवलेला आहे. या गद्दाराला तुम्ही जे काय गाडायचा कार्यक्रम लावलाय त्याच्यामध्ये 4 पाट्या मीही टाकाव्या असं पक्षाला वाटतंय आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्या मतदारसंघामध्ये आलोय. मतदारसंघामधून 40 मधील अजून एक तुमच्यातला आमदार देखील पळून गेला म्हणून कळलं. काय त्याचं नाव? प्रकाश, प्रकाश आंबेडकर. खरं तर ह्यांचं नाव प्रकाश चुकून पडलं, अंधार पाहिजे होतं, कारण गडी रात्रीच्या अंधारात चड्यावर करून पळून गेले. ज्या पक्षप्रमुखांनी तुम्हाला बोलावून तिकीट दिलं, ज्या पक्षप्रमुखांनी तुम्हाला पोटच्या लेकरापेक्षा जास्त सांभाळलं, ज्या पक्षप्रमुखांनी कायम तुमचा मुख्यमंत्री असताना आमदार म्हणून नाही त्या गोष्टी सहन केल्या, त्या पक्षप्रमुखांना ऐनवेळी आजारी असताना झोपेत केसानं गळा कापण्याचं काम तुम्ही केलं. निदान तुम्हाला मतदारांचा तरी सन्मान ठेवायचा हवा होता. ह्यांचं काम विदूषकातल्या जोकरासारखं झालंय. एकदा ते छत्री घेऊन यायचं बाहेर, लोकांपुढे गोल गोल छत्री फिरवायची, त्या पत्रातून मागं यायचं, लगेच टी शर्ट आणि चड्डी घालून बारकी सायकल फिरवत यायची, वेगवेगळे कला आविष्कार दाखवायचे. आणि मला कळलं गुवाहाटीत भांडण झालं, यांना चोप दिला तिथं. खरं आहे ना? म्हणजे ही तर खरं मतदारसंघासाठी लाजरवाणी गोष्ट आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जाईल तिथं माती खाणाऱ्या माणसाला तुम्ही आता मातीत घाला. मला बरंच कारनामं कळलं. ह्या पट्ट्यानं म्हणे अब्जावधी रुपयाची जमीन खरेदी केली सगळीकडं, उतारा देखील आला म्हणे यांचा. म्हणजे तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यातून तुमच्या या 2-3 मतदारसंघाचा लोकल मिनी अदानीच झाला म्हणायचं. हा, खऱ्या अर्थानं आज विचार केला तरी विकासाच्या बाता मारतात. हजारो कोटी विकासाचा निधी आणला. एक रांजण असतं बघा, त्याला खालून भोक असतं, वरून किती पण पाणी वाता, ती भोकातनं सगळं पाणी जातं दुसरीकडे. तसं ह्यांच्या रांजणाला टक्केवारीचं भोक आहे, वरून कितीही निधी होता पाणी दुसरीकडे जिरपतंय. आणि गडी वरतून अजून आव आणतो असा की साधू संताचा जणू युगपुरुषाचा अवतार असल्याचा आव आणतो. ही तर खरं तर सर्व पित्री अमावस्यालाच जन्मलंय, मी सांगतो तुम्हाला. आणि आज तालुक्यामध्ये तुम्ही विकास कामाच्या गप्पा मारता. खरं तर तुम्हाला सांगतो जनतेचा मूड असा आहे, तुम्ही एक विकासाचं काम कमी करा, एक तुम्ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी फक्त गद्दारी तेवढी करू नका. तुम्ही दिलेलं मत 5 वर्ष तो माणूस त्याच पक्षात राहू शकत नसेल तर मला एक विचारायचं आहे, भविष्य काळात तरी तो तुमच्या मताशी बेमानी कसा करणार नाही हे सांगा. माझं तर एकनाथ शिंदेना सुद्धा आव्हान आहे, तुम्ही जपून राहावा ह्या माणसासोबत. हा रडून रडून डोळा सुजवतो, स्पिरिट डोळ्यात वततो आणि डोळ्यातून ठेंब काढतो, परंतु हा कुणाशी गद्दारी करल काही नियम नाही. उद्या जागा कमी पडल्या तर एकनाथ शिंदेच्या पालावरून देवेंद्र फडणवीसाच्या पालावर जायला ह्याला 2 मिनिटं सुद्धा लागणार नाही. दिवस महाराष्ट्र लुटून खाल्ला, हजारो कोटीच्या गप्पा मारतात. अरे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात, बदलापुरात खऱ्या अर्थानं बलात्कार झालेली आमची लाडकी बहीण नव्हती का? महाराष्ट्रामध्ये आज दररोज 3-3 ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो. लाज वाटते का तुम्हाला? महाराष्ट्राचं सरकार चालवता तुम्ही आणि इथं येऊन पोस्टरवर बाता आणतात. सरकार दमदार आणि आमदार कामदार. आमदाराचं काम फक्त एकच, जाऊ तिथं खाऊ.
काही लोक जातात तिथं स्वतःची छाप सोडतात. KP Patil साहेब, तुम्ही या गावात आला, नवीन चार लोक असली तर तुम्ही त्यांच्याशी विनम्रतेनं वागलात, हात जोडले, त्यांना नमस्कार चमत्कार केला तर त्यांच्यामध्ये तुमची छाप पडते. परंतु हा उमेदवार, हा आमदार वेगळाच आहे. तो स्वतःची चित्र बनवत नाही, जाईल तिथं स्वतःचा उतारा तयार करतोय. चांगली 8-10 गावची रेशन कार्ड ह्याच्या नावावर असतील, माझं तर स्पष्ट मत आहे. एकदा जनधन योजनेत सुद्धा चेक करावं लागेल. टक्केवारीची एवढी सवय आहे की गडी मोदीचं सुद्धा 3000 सोडत नसेल मला तर वाटतंय. आणि आता 50 खोक्यातला थोडासा भोग पाडलाय खोक्याला, आता थोडं थोडं झिरपाय चालू होईल. तुमचंच आहे, काळजी करू नका, सोडू तर अजिबात नका. गावातच थांबा, मधल्या मतदानाच्या आदल्या दिवशी उशीरपर्यंत थांबा, घेतल्याशिवाय जाऊ नका. आपलंच हाणलेलं आहे, आपलंच हाणून आपलाच कार्यक्रम त्यांनी लावलाय. अशा लोकांचा गपचीप कार्यक्रम लावा. मतदानाच्या खोकड्याच्या आत गेल्यावर मशीन असती, तिथं काय केलंय तुम्ही कुणाला देवेंद्राला सुद्धा कळत नाही. गपचीप जावा, आपलं मशालीचं बटन दाबा, चिन्ह मशाल आहे, आई अंबाबाईचा प्रसाद आहे हा. ही जगदंबेची तुळजा भवानी आईची मशाल अशी पेटवा की पुढच्या गद्दाराच्या बुडाला आग लागली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतो, यांचा शेर भरलाय, सगळ्यासोबत गद्दारी करा, परंतु प्रामाणिक असलेल्या उद्धवजींसोबत तुम्ही गद्दारी केली. एवढंच काय, त्या 2-3 तालुक्यानं तुम्हाला आमदार केलं, त्या मत टाकणाऱ्या जनतेसोबत सुद्धा तुम्ही गद्दारी केली. माझं तर प्रामाणिक मत आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही लोक राजकारणातून पडली तर पाहिजेतच, पण वेळ अशी आणा, असा पराभव करा की राजकारणातून संन्यास घेऊन आषाढी कार्तिकी माघी एकादशीला ही लोक टाळ चिपळ्या घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटात दिसले पाहिजे. हा रोष काय माझा उमेदवारावर आहे म्हणून नाही, त्याचा काय माझा शेजाऱ्या बांधाला बांध नाही, परंतु गद्दारी हा जो कलंक आहे, त्यांनी किती जरी तुम्हाला सांगतो डवचा साबण आणला आणि सिंथॉलचा जरी साबण आणला तरी त्याच्या तोंडावरचा कलंक पुसणार नाही. जवा जवा पुढे जाऊन म्हणतील लेकरं, आपल्या बाबांनी अशी काय चूक केली होती की अजून आपल्या लोक तालुक्यातली त्यांच्या नावाने खोटं बोलतात, त्यांना वाईट बोलतात, तरी त्यांच्या वेळेस ती म्हणू शकणार नाही, बाळा मी ज्या पक्षानं मला तिकीट दिलं त्या पक्षाला झोपेत धोंडा घातला आणि मी गुवाहाटीला पळून गेलो.
म्हणजे ही ह्यांचं कर्तृत्व आहे. कागदी घोडे नाचवतील, अजून निधी आणायचा आहे म्हणतील. निधी काय तुमच्यासाठी नाही. 5 आलं तर त्यातलं 5 मधलं 5, 100 आलं तर त्यातलं 5 त्यांना. 10चा बी रेट चालू आहे वाटतं. ठेकेदार लोक इंडोसल्फान घ्यायला लागले ती, ह्याचं काही खरं दिसत नाही म्हणते ती. निवडणुकीच्या तोंडावर बऱ्याच योजनांचा धडाका कागदावर उठवलाय, परंतु तुम्हाला सांगतो, कागदावरच्या कामापेक्षा जमिनीवरचा काम करणं महत्वाचं आहे. आणि जमिनीवरचं काम करायचं असेल तर ती जी माती आहे ना माती, त्या मातीशी नाळ घट्ट असणं महत्वाचं आहे. आणि मातीशी नाळ घट्ट असणारा एकमेव माणूस म्हणजे आमचे उमेदवार के.पी. पाटील साहेब आहे.
रणजित बागल या पठ्ठ्याच्या भाषणावरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.